संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येत्या बावीस तारखेला पार पडते. या निवडणुकीमध्ये दोन्ही पवार जे आहेत ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. बारामती तालुक्यातल्या या महत्त्वाच्या साखर कारखान्याच्या निमित्तानं ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील नीलकंठेश्वर पॅनल यांच्या विरोधात परंपरागत विरोधक असलेले chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्या सहकार बचाव पॅनलने आव्हान टाकलेलं आहे. त्यातच आता sharad pawar गटाच्या वतीने देखील एक पॅनल जे आहे ते या निवडणुकीमध्ये उभा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची होणार असं मानलं जात आहे. supriya sule यांच्या नेतृत्वाखाली आणि yugendra pawar यांच्या नेतृत्वाखाली या पॅनलचं नेतृत्व केलं जात आहे. त्यांनी देखील जवळपास वीस उमेदवार जे आहेत ते आपल्या या रिंगणात उतरवलेले आहेत. दुसरीकडे नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून ajit pawar यांनी हे पॅनल उभा केलेलं आहे आणि स्वतः अजितदादा या निवडणुकीमध्ये सहभागी आहेत. ब वर्ग प्रवर्गातून त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवलेली आहे. आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास बारामती तालुक्यातल्या पाहुणेवाडी येथील ओमसाई लॉन्सच्या कार्यालयामध्ये अजितदादा प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. खरं तर या निवडणुकीच्या निमित्तानं अजितदादांवर विरोधक जे आहेत ते सातत्यानं आरोप करतायत, कारखाना डबघाईला आणला, खाजगीकरणाकडे कारखान्याची वाटचाल आहे असं देखील आरोप रंजन तावरे असतील किंवा chandrarao taware यांच्याकडून केला जातोय. त्या आरोपाला अजितदादा कसं उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे supriya sule यांच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ देखील आज पंधरेमध्ये होतोय. पंधरेमध्ये सायंकाळी सहा वाजता त्यांची सभा होणार आहे आणि तिथं त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजितदादा किंवा chandrarao taware यांच्यावर टीका कशा पद्धतीने करतात किंवा काय आव्हान करतात मतदारांना हे देखील पाहावं लागणार आहे. तिसरीकडे आपण जर पाहिलं तर कष्टकरी संघर्ष समिती जी आहे या भागातल्या एक जागरूक सभासदांनी स्थापन केलेली ही समिती आहे आणि त्यांनी देखील जवळपास सोळा उमेदवार या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. असं असताना चौरंगी लढत जी आहे ती या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये होतीये. पाहावं लागेल की आता माळेगाव सहकारी साखर कारखाना नेमका पवारांचा कारखाना, शरद पवारांचा घरचा कारखाना म्हणून ओळख आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखालील पॅनल जे आहे ते अनेक वर्ष या कारखान्यामध्ये कार्यरत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या निवडणुकीमध्ये chandrarao taware असतील किंवा त्यांच्या विचारांच्या पॅनलनं अजित पवारांच्या पॅनलचा पराभव केलेला होता. त्यानंतर सातत्यानं हे चढ उतार जे आहेत ते कायम राहिलेले होते. अजितदादांची सत्ता येते जाते. पाठीमागं दोन हजार वीस ला जी निवडणूक झाली होती त्यावेळी सहकार बचाव पॅनलचा अजितदादांच्या नेतृत्वाखालील नीलकंठेश्वर पॅनलनं पराभव केलेला होता आणि फक्त चारच उमेदवार जे आहेत ते सहकार बचाव पॅनलला मिळालेले होते. मात्र ते देखील पाच वर्ष सहकार बचावच्या पॅनलच्या सोबत राहिलेले नव्हते. त्यातला एक उमेदवार जो आहे तो नीलकंठेश्वर पॅनल सोबत जोडला गेला होता आणि एकूणच या पाच वर्षात जो कारभार झाला त्यावरून सध्या ranjankumar taware असतील किंवा chandrarao taware आहेत ते अजित पवारांच्या नेतृत्वाला टीका करतायत, त्यांच्यावर टीका करतायत, त्यांच्या कारभाराचे वाभाडे जे ते घोंगडी बैठक असतील की जाहीर जाहीर सभांमधून काढता आहेत. आता बघावं लागेल की अजितदादा त्यांच्या प्रश्नाला किंवा त्यांच्या टीकेला कसं उत्तर देत आहेत. दुसरीकडे supriya sule यांनी देखील पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये आपला पॅनल उतरवलेला आहे. त्यामुळं दोन्ही पवार परिवार जो आहे तो एकत्र येणार अशा काही दिवसांपासून चर्चा होत्या. त्या चर्चेला पूर्णविराम या निमित्ताने मिळाला असं म्हणावं लागेल, कारण जर दोन्ही पवार परिवार एकत्र येणार होते, येणार असतील तर supriya sule यांनी अजित पवारांच्या विरोधात पॅनल उतरवलं नसतं अशी देखील बारामतीमध्ये चर्चा सुरू आहे. एकूणच या तीनही पॅनल जे आहेत ते प्रमुख तीन पॅनल आहेत, मात्र यामध्ये कष्टकरी संघर्ष समिती आहेत त्यांचा देखील महत्त्वाचा रोल आहे, कारण ते सातत्यानं कायम विरोधाची भूमिका बजावत आहेत. असं देखील म्हटलं जातंय की chandrarao taware सहकार महर्षी आहेत, त्यांचा सहकार क्षेत्रातला गाढा अभ्यास आहे, मात्र ते कारखान्यावर गेल्या पाच वर्षात फिरकलेले नव्हते. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील नीलकंठेश्वर पॅनलने जे काय कारभार केला त्याच्या विरोधात आवाज उठवणं अपेक्षित होतं, मात्र ते आवाज उठवताना दिसले नाहीत आणि त्या त्याच्या अगेन्स्ट जे आहे ते कष्टकरी संघर्ष समिती आहे ते कायम विरोधात काम करत राहिलेली होती. आता या चार पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाते, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या जाणार आहेत. खरं तर कारखान्याचं विस्तारीकरण असेल किंवा कारखान्याच्या ज्या काही नवीन यंत्रणा राबवलेली आहे त्यामध्ये किती प्रमाणात चुका झाल्या आहेत, कारखान्यावर कशा पद्धतीनं कर्ज झालेलं आहे आणि कोणाचं कर्ज कसं फेडलं यावर सगळं कारखान्याचं जे आहे ते सभांमधलं वातावरण पाहायला मिळतंय. सभासदांना हीच आकडेवारी पटवून देण्याचा प्रयत्न दोन्ही पॅनलकडून प्रामुख्याने केला जातोय. मात्र supriya sule आज काय बोलतायत, या दोन्ही पॅनलच्या विरोधात कशा पद्धतीनं आवाज उठवतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. येत्या वीस तारखेपर्यंत हा प्रचाराचा धुराळा उडणार आहे, बावीस तारखेला मतदान होणार आहे. आता बघावं लागेल की कारखान्याच्या या निवडणुकीच्या रणधुमाळीत सभासद जे आहेत ते कोणाच्या बाजूने कौल देतात. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.